फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस, सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत. आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी कॉलेजमध्ये ए आय आणि डाटा सायन्स या अत्याधुनिक शाखांसाठी महाराष्ट्र शासनाकडून अधिकृत मान्यता मिळाली आहे. सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीनही जिल्ह्यांमध्ये हा कोर्स सुरू करणारे डॉक्टर घाळी हे एकमेव महाविद्यालय आहे, असे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना सांगितले.
डॉक्टर घाळी कॉलेज हे शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील एक नामांकित कॉलेज आहे. आज या महाविद्यालयातून विविध प्रकारच्या शाखा कार्यरत आहेत आणि विविध प्रकारचे विद्यार्थी विविध माध्यमांच्या शिक्षण क्षेत्रात क्षेत्रातून ही प्रावीण्यपात्र होत आहेत. आज या ठिकाणी प्रामुख्यानं अभिमानानं सांगावंसं वाटतं की आज अ, शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये B S C A I artificial intelligence आणि B S C data science हे दोन कोर्स महाराष्ट्र शासनाच्या अधीन राहून शिवाजी विद्यापीठामध्ये चंदगड, आजरा, गडहिंग्लज या भागामध्ये या प्र डॉक्टर घाळी कॉलेजला प्रथम मा या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. याबद्दल संस्थेस फार मोठा अभिमान या ठिकाणी वाटतो आहे. आज या निमित्तानं सांगू इच्छितो की आज ही राष्ट्रीय वि- कौशल्य विकास असेल किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे त्याला अनुसरून, बदलती वैज्ञानिक युग जे आहे त्याला अनुसरून आमचा विद्यार्थी हा पश्चिम महाराष्ट्रातल्या म्हणजे ज्या पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी जायचं झालं तर त्याला B S C A I किंवा B S C data science ह्या त्या ठिकाणी शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घ्यावा लागत होता. आणि आज ती संधी या आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी डॉक्टर घाळी कॉलेजच्या माध्यमातून ही उपलब्ध करून दिली. हा एक मोठा सिंहाचा वाटा म्हणा म्हणावा लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून घाळी महाविद्यालयातील लॅबोरेटरी असेल किंवा क्लासरूम्स असतील, हे अपडेट जे आहे आज हे अ, शिक्षण प्रणाली या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देण्याचं काम या घाळी महाविद्यालयाने केलेलं आहे. याचा अभिमान आम्हाला आज वाटतो आहे.
डॉक्टर घाळी कॉलेजमध्ये शिवाजी विद्यापीठात पहिल्यांदा B S C data science आणि B S C A I हे दोन कोर्सेस चालू झालेले आहेत. या कोर्सेसचं वैशिष्ट्य असं की बीई या अभ्यासक्रमाला समकक्ष अशा पद्धतीचा हा B S C data science आणि B S C A I हे दोन्ही कोर्स आहेत. या कोर्ससाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती इयत्ता बारावी सायन्स पास अशी आहे.
आणि शिवाजी विद्यापीठामध्ये पहिल्यांदा डॉक्टर घाळी महाविद्यालयाला हे दोन्ही कोर्स मिळालेले असल्यामुळं विद्यार्थ्यांनी या कोर्सेससाठी प्रवेश घ्यावे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की B S C data science आणि B S C A I हे पदवी पातळीवरील तीन वर्षाचे आणि इंटिग्रेट असा चार वर्षाचे हे कोर्सेस आहेत. आणि या कोर्स मार्फत हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर जी पदवी संपादन केली जाईल त्याचा उपयोग कॉर्पोरेट सेक्टरमध्ये खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे आणि मुलांना नोकरीच्या संधी या कोर्ससाठी खूप चांगल्या आहेत. त्यामुळं या कोर्ससाठी प्रवेश आता सुरू आहे. विद्यार्थ्यांनी त्वरित आपल्या महाविद्यालयामध्ये येऊन प्रवेश निश्चित करावे असं आवाहन मी करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.